नमस्कार मित्रांनो, मेगाभरती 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 मागची एक वर्ष झाले हा शब्द आपल्या कानावर सतत पडत असेल, पण शेवटी मित्रांनो यावेळेस मेगाभरती तर म्हणता येत नाही, पण मिनी भरतीला सुरुवात झालेली आहे. लेखालिपिक, लेखापाल आणि वनरक्षक या पदापासून खरी मेगाभरती ही मित्रांनो लिपिक असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य सेवक असेल किंवा विस्तार अधिकारी असेल, या पदांची मेगाभरती ही पुढे आठवडाभरात किंवा पुढे येणाऱ्या 15 एक दिवसामध्ये जाहिरात येऊन जाईल. पण मित्रांनो म्हणतात ना, माना के मंजिल काफी दूर है पर शुरुआत तो पहले कदम से होगी. पण या ठिकाणी ती सुरुवात झालेली आहे या तीन पदांपासून. मित्रांनो जागा जरी हजारोंच्या संख्येमध्ये या तीन पदांमध्ये असले, वनरक्षकला जवळपास 900 जागा आहेत आणि या जागांमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते असं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो तयारी करायला काही हरकत नाही. मित्रांनो या मिनी भरतीपासूनच कदाचित त्या मेगा भरतीची जी भविष्यात आता येणार आहे तिची सुद्धा चांगली पूर्वतयारी होईल आणि पूर्वतयारी करणं हे खूप आवश्यक आहे. मित्रांनो अभ्यास त्याच निमित्ताने म्हणजे ह्या मिनी भरतीच्या निमित्ताने आपल्याला एक गिअर मिळून जाईल मित्रांनो अभ्यास करायला एक चांगला, आणि त्याचं नियोजन लक्षात ठेवा आतापासून सूत्रबद्ध करणं आवश्यक आहे. जरी ही तीन पदं आहेत आणि आपण आतापासून धरून चाललं तर फेब्रुवारीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये परीक्षा होईल, तर त्या ठिकाणी आपण जनरली 50 दिवस या ठिकाणी ठरवले मित्रांनो. 50 दिवसांवर आजपासून वनरक्षक असेल, लेखापाल असेल किंवा लेखालिपिक असेल यांची जर परीक्षा आजपासून 15 दिवसांपर्यंत होणार असेल तर त्यांचं नियोजन खूप परिपूर्ण होणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, असं म्हटलं जातं की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि हे हौसला तुम्हाला मित्रांनो मी पुन्हा सांगत आहे, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की शेवटपर्यंत टिकवून ठेवायचा आहे, एका दिवसाकरता टिकवून ठेवायचा नाही. आज मी काही बोलेल किंवा आज कोणता तुम्ही इन्स्पायरिंग पिक्चर पाहतात आणि एक तास अभ्यास करतात, एक दिवस अभ्यास करतात आणि उद्या विसरून जातात, असं नाही. तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला दररोज किमान 10 तास अभ्यास करायचा, ही गोष्ट तर तुम्ही नोट डाऊन करून ठेवा मित्रांनो. त्यापेक्षा जास्त अभ्यास केला तर चालेल, पण त्यापेक्षा कमी अभ्यास नको या ठिकाणी. जास्त अभ्यास केला तुमचं अभिनंदन मित्रांनो, आणि त्यासाठी वेळापत्रक असं असणं आवश्यक आहे. मित्रांनो म्हटलं जातं ना, परिपूर्ण नियोजन म्हणजे अर्धे अधिक यश, आणि ते नियोजन आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे करायचे ते पाहायचं आहे. पहिल्यांदा पहा, मेगा भरतीमधले काही पेपर्स ही मित्रांनो 200 गुणांचे असतील, काही पेपर्स ही 100 गुणांचे असतील. लक्षात ठेवा, 100 प्रश्न 100 गुण आणि काही ठिकाणी 100 प्रश्न 200 गुण असे काही पेपर असतील, पण वेटेज तेच तेच असेल. म्हणजे मराठी 25%, इंग्रजी 25%, मराठी 25 प्रश्न, इंग्रजी 25 प्रश्न, गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न आणि जीके 25 प्रश्न. वेटेज मात्र तेच 25 25 25 प्रमाणामध्ये ते विभागलेलं असेल. ही गोष्ट मात्र आपल्याला माहिती आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदा आपल्याला सगळ्यात हार्ड कोणते विषय जातात ते पहा. तर आपल्याला या ठिकाणी इंग्रजी आणि गणित हे विषय या ठिकाणी आपल्याला जरा अवघड वाटतात. तर सुरुवात आपल्याला या विषयांपासून करायची, कारण हे विषय आपल्याला लवकर कव्हर करायचे असतात. आणि त्यामध्ये सुद्धा मित्रांनो गणित विषय हा थोडा आपल्याला अवघड जातो आणि गणित हा स्कोरिंग विषय आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी म्हणजे 25 पैकी 25 प्रश्न आहेत त्या ठिकाणी तुम्हाला मिळवून देणारा, 50 पैकी 50 गुण मिळवून देणारा गणित हा विषय आहे. त्यामुळे गणितापासून सुरुवात करा. गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्हींचे पहा मित्रांनो एक पॅरलल आहेत, एका गाडीच्या दोन चाकाप्रमाणे. गणितामधले जे घटक आहेत ते तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये उपयोगी पडतात, बुद्धिमत्तेमधले घटक गणितामध्ये उपयोगी पडतात. कसे? तर आपण गणितामधला चॅप्टर घेतला वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, तर त्याचा उपयोग आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये अंकमालिका वगैरे असतात त्या ठिकाणी पडतो. म्हणजे हे पॅरलल आहेत मित्रांनो. या ठिकाणी या गोष्टी तुम्ही समजून घ्या. गणितामध्ये तर पैकीच्या पैकी गुण घ्यायचे तर कसं, तर काही बेसिक गोष्टी ज्या असतात त्या तुम्ही क्लिअर करून घ्या, पाठ असल्या पाहिजे त्या. उदाहरणार्थ वर्ग, त्यांची वर्गमूळ, घन, घनमूळ. त्याचप्रमाणे मित्रो गणितामध्ये फक्त अंकगणितावरच प्रश्न विचारले जातील असं नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी भूमितीवर सुद्धा काही प्रमाणात आणि बीजगणितावर सुद्धा आधारित काही प्रश्न विचारले जातात, क्षेत्रफळ आणि घनफळ यावर आधारित. त्यामुळे त्या गणितांचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. गणितामध्ये जवळपास 22, 24, 25 चॅप्टर्स येतात, त्या सर्वांचा अभ्यास तुम्ही व्यवस्थितरित्या सुरुवातीपासून केला पाहिजे मित्रांनो. अक्षरशः संख्या ज्ञान पासून तुम्ही एकदम क्षेत्रफळ घनफळापर्यंत सर्व घटक आणि ते पण प्रत्येक घटकामधले प्रत्येक जे प्रकारचे गणित असतात त्यांची किमान मित्रांनो 10 10 15 15 20 20 टाईपचे 20 20 गणित उदाहरणं आपण सोडवली पाहिजे. त्यासाठी खूप सारी पुस्तकं आहेत, वशे सरांचं पुस्तक आणि पंढरीनाथ राणे पुस्तक, त्याचप्रमाणे आठवीच्या स्कॉलरशिपचं पुस्तक तुम्ही गणितासाठी आवर्जून घ्या मित्रांनो आणि त्याच्यामधून सराव करा. गणिताचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही वाचून चालणार नाही, तर तुम्ही वही आणि पेन घ्या आणि गणित जास्तीत जास्त सोडवा, गणित सोडवून लिहून जास्तीत जास्त सराव करा. पहा, सोडवल्यानंतर 1-2 तासानंतर तीच गणित तुम्हाला परत सोडवता येतात का? मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका पहा, त्यामध्ये कशा प्रकारची गणित विचारली होती ते सुद्धा पहा आणि ती सोडवण्याचा प्रयत्न करा. कशी गणित पहा, तुम्हाला त्यापैकी किती गणित तुमची बरोबर येत आहेत, कोणता घटक तुम्हाला अवघड जात आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना काळ काम वेळ वगैरे जे असतात त्या ठिकाणी हौदाचे गणित, टाकीचे गणित जे असतात, त्याचप्रमाणे वेगवेगळे जे गणित असतात बीजगणितावर आधारित जे असतात, एक्स वाय वगैरे समीकरणावर आधारित अवघड जातात. तर अशा जी आपले एक गणितामध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही ठरवून घ्या की सोपी आणि अवघड, आणि तुम्ही जी अवघड वाटतात ती गोष्टीवर जास्त थोडं कॉन्सन्ट्रेट करा. सोप्या गोष्टी तुम्हाला ज्या वाटतात त्या तुम्ही लवकर समजून जाल. त्यानंतर मित्रांनो बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा काही बेसिक गोष्टी असतात. उदाहरणार्थ या ठिकाणी लक्षात ठेवा, ABCD आपली बाराखडी, इंग्रजी बाराखडी आहे, तर त्या ठिकाणी ते संख्या त्यांचे क्रम माहिती असले पाहिजे. सरळच नाही ए पासून झेड पासून क्रम, ए पासून झेड पर्यंतचे क्रम, त्याचप्रमाणे झेड पासून ए पर्यंतचे उलट क्रम, उलट सुलट क्रम अंक, त्या संख्यांची माहिती असली पाहिजे, ज्यांचा तुम्हाला संख्या मालिकेमध्ये उपयोग होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला अंक मालिकेमध्ये सुद्धा त्याचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी इथं आपण इंग्रजी बाराखडी बद्दल बोललो, पण कधी कधी मराठी बाराखडी बद्दल विचारलं जातं, मराठी वारांबद्दल विचारलं जातं, मराठी जे मराठी महिन्यांबद्दल विचारलं जातं, ते त्या गोष्टी सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप महत्वाचं आहे. या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. किंवा दिनदर्शिकेमध्ये हे प्रश्न विचारले जातात. आपण दिनदर्शिका मोस्टली इंग्रजी करतो, तर मराठीबद्दल सुद्धा कधी प्रश्न विचारले जातात. त्यामुळे यांचा अभ्यास करताना बुद्धिमत्तेचा काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. गणितामध्ये आउट ऑफ गुण घेणं खूप महत्वाचं आहे, कारण ओव्हरऑल तुमचं जे गुणांकन आहे ते गणितामुळे बॅलन्स होईल, तुमचं स्कोरिंग वाढेल. पुढे आपण मराठीकडे जाऊ मित्रांनो. मराठी विषय जर पाहिला तर मराठीमध्ये 25 प्रश्न असतात, आपल्याला माहिती आहे, आणि 50 गुणांसाठी असेल तर त्या ठिकाणी 25 ला 25 प्रश्न हे व्याकरणावर आधारित नसतील, व्याकरणावर. त्यासाठी मराठीमध्ये काही आपली हातची प्रश्न असतात, ती तुम्ही पाठ घ्या, पाठ करून टाकला चालेल. उदाहरणार्थ म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, हे ज्या गोष्टी आहेत मित्रांनो ह्या तुम्ही पाठांतर करून टाका. म्हणजे जनरली मराठीमध्ये व्याकरणावर आधारित 16-17 प्रश्न येतील आणि राहिलेले प्रश्न हे तुम्ही या शब्दांत शब्द संपत्ती म्हणतो आपण त्यावर आधारित असतील. तर ही जी शब्द संपत्ती आहे तुम्ही भक्कम करून घ्या, जेणेकरून हे आपल्या हातचे गुण असतील आणि हे गुण आपल्याकडून कोणीही हिरावून घेणार नाही. इंग्रजीमध्ये सुद्धा सेम असाच अभ्यास करा मित्रांनो. या ठिकाणी इंग्रजीचा सुद्धा असाच अभ्यास करायचा. इंग्रजीमध्ये सुद्धा आपल्याला इंग्रजीमध्ये जरा हार्ड जातं, त्यामुळे इंग्रजीचं पाठांतर जास्त करा. त्या ठिकाणी समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, अनेक शब्दाबद्दल एक शब्द, या ज्या गोष्टी आहेत वाक्प्रचार, म्हणी, हे पाठांतर करा, जेणेकरून तुमची इतर जी इंग्रजीमध्ये एरर्स वगैरे जे असतात, आजकाल मॉडर्न पद्धतीमध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये एरर्स विचारले जातात आणि त्या ठिकाणी आपलं थोडं इंग्रजी कमकुवत असल्यामुळे त्या ठिकाणी आपले मार्क्स कमी होतात. पण जर आपलं पाठांतर हे चांगलं असेल तर या शब्द संपत्तीवर आपण चांगले गुण घेऊ शकू. मित्रांनो बुद्धिमत्तेबद्दल पण पुस्तक सतीश वैश्य सरांचं आहे, तुम्ही वाचू शकता. अनिल अंकलगीचं वाचू शकता आणि आठवीच्या स्कॉलरशिपचं बुद्धिमत्तेचं पुस्तक वाचू शकता. मराठीसाठी मित्रांनो बाळासाहेब शिंदेचं पुस्तक अतिशय उत्तम आहे, मोरा वाळंबेचं पुस्तक उत्तम आहे. दोनपैकी दोनच पुस्तक खूप झाली, जास्त वाचत बसू नका. इंग्रजीसाठी तुम्ही पाले सुरुईचं पुस्तक रेफर करा आणि बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा, खूप झाली, तुम्ही आउट ऑफ गुण घेऊ शकता चांगला अभ्यास केला तर. नंतरचा विषय मित्रांनो राहिलेला जो की आहे जीके. आता जीके तसा पाहिला तर खूप वास्ट विषय मित्रांनो, तुम्ही जेवढा विचार करताल तेवढा तो जास्त आहे. पण त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र प्रत्येक विषयासाठी वेगवेगळी पुस्तक वाचण्यापेक्षा आपल्याजवळ वेळ कमी आहे, त्यामुळे तुम्ही एकनाथ पाटील आणि प्रकाश गायकवाड यापैकी कोणताही एक ठोकळा जरी वाचला तरी तुमचा संपूर्ण जीके हा जो विषय आहे तो एका ठोकळ्यामधून संपूर्ण तुमचा विषय तो कव्हर होऊन जाईल. ही गोष्ट मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा आणि जास्त पुस्तक वाचत बसायची त्या ठिकाणी गरज नाही. तुम्ही या ठोकळ्यामधून सर्व जीके तुमचं कव्हर करू शकता. आणखी राहिलेला विषय म्हणजे जीके मध्ये सुद्धा मित्रांनो या वर्षी जे मुख्यतः असं सांगितलं जात आहे, GR मध्ये उल्लेख आहे की 25% प्रश्न हे त्या स्थानिक गोष्टींवर असतील, त्या स्थानिक जिल्ह्यांवर आधारित असतील. म्हणजे त्या जिल्ह्यांचा इतिहास, त्या जिल्ह्यामध्ये कोण कोण समाज सुधारक झाले होते, जिल्ह्याची निर्मिती, त्या जिल्ह्याला लागून इतर जिल्ह्यांच्या कोणत्या सीमा आहेत, त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ, त्या जिल्ह्याची जनगणना 2001 ची, 2011 ची, लिंग गुणोत्तर प्रमाण, या गोष्टी ज्या आहेत, तिथलं विधानसभा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ, वाहणाऱ्या प्रमुख नद्या, त्या जिल्ह्यामधून जाणारे प्रमुख महामार्ग, डोंगर, शिखर या ज्या गोष्टी आहेत, किंवा शेतीमधली प्रमुख पिकं, जिल्ह्याचं मुख्यालय असेल, जिल्ह्यामधल्या कोण्या प्रसिद्ध व्यक्ती असतील, या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला माहिती असाव्यात. कारण मित्रांनो येणारी 6 ते 7 प्रश्न जीके मधले ही त्या स्थानिक जिल्ह्यावर आधारित असतील, तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा देत आहात त्या ठिकाणी. त्यामुळे जिल्ह्याचा पण अभ्यास तुम्ही चांगला करा. नंतरचा विषय आला तो चालू घडामोडी, करंट अफेअर, हा सुद्धा खूप वास्ट विषय. जे मुलं अगोदरपासून अभ्यास करत आहेत त्यांना काही टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो, कारण त्यांचं करंट अफेअर हा विषय दररोजच्या दररोज कव्हर होतो. पण ज्यांचा झाला नाही त्यांच्यासाठी सांगू इच्छितो मित्रांनो, करंट अफेअर मध्ये मागे एका वर्षी पासून म्हणजे परीक्षा ज्या दिवशी होणार आहे त्याच्या अगोदर एका वर्षापर्यंतचे कोणतेही करंट अफेअरवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. मागच्या एका वर्षात ज्या ज्या काही घटना घडल्या, इस्रो बद्दल असतील, निवडणुका झालेल्या असतील विविध राज्यामध्ये, कोणाला कोणते पारितोषिक भेटले असतील, त्यामध्ये मोस्टली पारितोषिकांबद्दल प्रश्न विचारले जातात. भारतरत्न किंवा नोबेल पारितोषिक, रॅमन मॅगसेसे पुरस्कार, असे वेगवेगळे जे प्रसिद्ध आहेत पारितोषिक त्यांबद्दल प्रश्न विचारले जातात. विविध देशांचे राष्ट्रपती नवनियुक्त कोणते झाले, पंतप्रधान कोणते झाले, वेगवेगळ्या जे शिखर संमेलन असतात, ब्रिक्स वगैरे, त्या अशा आशियान, त्याचप्रमाणे राष्ट्रकुल स्पर्धा झाल्या, ऑलिम्पिक स्पर्धा, या हे ज्या गोष्टी आहेत मित्रांनो यावर, त्याचप्रमाणे आशियान स्पर्धा झाल्या, याबद्दल सुद्धा विचारले जातात. राष्ट्रकुल स्पर्धेबद्दल जास्त मोस्टली प्रश्न विचारले जातात, ज्या आपल्या राष्ट्रकुल स्पर्धा म्हणजे जे कॉमनवेल्थ गेम आहे त्याबद्दल जास्त विचारले जातात. त्याचप्रमाणे क्रिकेट असेल मित्रांनो, क्रिकेट बद्दल विचारले जातात. संपूर्ण खेळांमध्ये कोण कशामध्ये स्पेसिफिक कोण कार्य केलं असेल, एखादं स्पेसिफिक मेडल आतापर्यंत कधीच मिळालं नव्हतं ते मिळालं, किंवा एखादं स्पेसिफिक रेकॉर्ड कोण ब्रेक केला असेल, तर अशा गोष्टी या ठिकाणी विचारल्या जातात. त्यामुळे करंट अफेअर हे मित्रांनो लक्षात ठेवा. या ठिकाणी आयोगासारख्या खूप लेंदी प्रश्न विचारले जात नाहीत. सगळ्यात मोठं, सर्वात छोटं किंवा कोणी जिंकलं गोल्ड मेडल असे विचारले जातात. त्या ठिकाणी खूप जास्त मोठे डिस्क्रिप्टिव्ह टाईप, खूप मोठं अवाढव्य असा खूप लेंथी प्रश्न विचारले जात नाहीत. फक्त मित्रांनो वन लाईनर क्वेश्चन टाईप त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी लक्षात ठेवा, मेगाभरतीमध्ये जी आता महापरीक्षा पोर्टल कव्हर करणार आहे. आणि करंट अफेअर साठी मित्रांनो तुम्ही बाळासाहेब बळीराम हवळेचं पुस्तक रेफर करू शकता किंवा सुरेशचं पुस्तक रेफर केला तरी चांगलं, दोन्हीपैकी कोणतेही पुस्तक रेफर केला तरी चांगलं मित्रांनो. वर्तमानपत्र कोणतेही वाचा, सकाळ वाचा, लोकसत्ता किंवा महाराष्ट्र टाइम, एखादं वर्तमानपत्र वाचलं तरी तुम्ही त्यामधून तुमचं सर्व काही जीके कव्हर होऊन जातं. तुम्ही गुगलचा मित्रांनो उपयोग करून घेऊ शकता तुमच्या अभ्यासासाठी, खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे बरेच ऍप्स असतात, आपल्याला माहित आहे MPSC topper वगैरे, त्यामधून तुमचं जीके आणि करंट अफेअर कव्हर होऊन जातं. त्याचप्रमाणे मित्रांनो मोबाईलचा वापर वेगवेगळ्या कारणासाठी होतो, पण तुम्ही या मेगाभरती सुद्धा साठी सुद्धा या मोबाईलचा वापर करू शकता मित्रांनो, युट्यूबच्या माध्यमातून असेल, विविध ऍप्लिकेशनच्या माध्यमातून असेल. आता या ठिकाणी पुस्तकं वगैरे सांगितली, आता नियोजन पहा कसं करायचं मित्रांनो. या ठिकाणी नियोजन पहा कसं करायचं, साधारणतः 50 दिवस जर पकडले, मी सांगितलं फेब्रुवारीच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात परीक्षा होईल, तर या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, जर आपण 50 दिवस पकडले तर जवळपास आपल्याला या ठिकाणी 1200 तास मिळतील. लक्षात ठेवा मित्रांनो, 1200 तास मिळतील. त्या 1200 तासाचं नियोजन कसं करायचं, तर प्रत्येक दिवसाचं नियोजन करा. प्रत्येक दिवसाला मी सांगितलं की किमान 10 तास अभ्यास झाला पाहिजे आपला. त्या ठिकाणी मराठीला तुम्ही 1 तास द्या, कधी पण करा मराठी. साधारणतः सकाळी मराठी, इंग्रजी जे काही डिस्क्रिप्टिव्ह विषय असतात अशा विषयांचा अभ्यास तुम्ही सकाळी करा आणि गणिताला संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही बोर होता, म्हणजे ज्यावेळेस झोप वगैरे येते त्यावेळेस गणित करा, कारण गणित हा खूप फ्रेश विषय असतो. मित्रांनो तुम्हाला त्यावेळेस तुमचा गणित तर तुम्हाला आणखी चांगली जमायला लागली तर ती झोप सुद्धा निघून जाते आणि गणित मित्रांनो कंटाळा येऊ देत नाही, गणित असा विषय आहे. त्यामुळे गणित साधारणतः तुम्ही संध्याकाळी वगैरे केलं तर चालेल, पण सुरुवात तुमची जे थेरॉटिकल विषय असतात त्यांच्यापासून करा. दिवसामधून किमान 1 तास मराठीचा अभ्यास करा तुम्ही. त्यानंतर इंग्रजीचा मित्रांनो 1 तास अभ्यास करा. त्यानंतर जीकेचा दररोज 1 तास अभ्यास करा. चालू घडामोडीचा सुद्धा मित्रांनो तुम्ही 1 तास अभ्यास दररोज आवर्जून करा. त्याचप्रमाणे अंकगणित मी त्यामध्ये सांगतो, अंकगणितामध्ये थोडं बहुत बीजगणित आणि भूमिती सुद्धा विचारली जाते, त्यामुळे त्याचा सुद्धा दररोज 1 तास अभ्यास करा. बुद्धिमत्तेचा 2 तास अभ्यास करा आणि प्रश्नपत्रिका त्याचं झालेल्या अभ्यासाचं, दररोजच्या अभ्यासाचं दररोजच्या दररोज रिव्हिजन यासाठी 2 तास वेळ ठरवा आणि दररोज किमान 10 तास याप्रमाणे 10 तास तुम्ही अभ्यास करा मित्रांनो. तर 100% तुम्हाला एक तुम्हाला हवी असलेली पोस्ट या ठिकाणी मिळून जाईल. पण त्यामध्ये स्टेडी ठेवा, म्हणतात ना slow and steady wins the race, म्हणजे मित्रांनो कासवाच्या गतीने का असणार, पण तुम्ही जर सतत चालत राहिलात तुम्ही 100% जिंकणार. त्या ठिकाणी तुम्ही असं नाही की आज 10 तास अभ्यास केला, उद्या 8 तास केला, नंतर 4 तास केला आणि चौथ्या दिवशी सोडूनच दिला अभ्यास. तर सुरुवात जरी तुम्ही कमी तासांपासून केली तर त्यामध्ये उत्तर तुमचा जो आलेख आहे तो वाढता राहिला पाहिजे अभ्यासाचा, त्यामध्ये उतार नको, तो चढ असला पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आणि या ठिकाणी काही गोष्टी टाळा मित्रांनो आणि स्वतःला नेहमी सेल्फ मोटिवेटेड ठेवा, सगळ्यात महत्वाचं, कारण खूप निगेटिव्ह बातम्या सुद्धा येतात पेपरमध्ये, होणार नाही किंवा मित्र पण सांगतात गाजर आहे वगैरे, तर या ठिकाणी तुम्हाला सेल्फ मोटिवेटेड राहणं खूप महत्वाचं आहे, कारण वेळ निघून गेली तर नंतर रडत राहण्याशिवाय तुमच्या हाती काही पर्याय नाही. त्यामुळे अभ्यास करा, खूप दिवस कमी आहे, ती गोष्ट लक्षात ठेवा. आणि अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की अभ्यासक्रम आणि तुमचा अभ्यास यांचा ताळमेळ असला पाहिजे. अभ्यासक्रम वेगळा आणि अभ्यास वेगळा असं नसो. काही घेतला पेपर आणि दिवसभर पेपर वाचत बसला 2 2 3 3 4 4 तास, तर असं नको. पेपरमध्ये आपल्याला ज्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून चांगल्या गोष्टी आहेत त्याच वाचल्या पाहिजे. राजकीय गोष्टी किंवा पिक्चर विषयी आधारलेल्या गोष्टी, सिनेमा वगैरे अभिनेत्यांविषयी ते सोडलं पाहिजे. जास्तीत जास्त 10 15 20 मिनिटांमध्ये, 15-20 मिनिटांमध्ये आपण आपला पेपर वाचून संपवला पाहिजे, म्हणजे वेळ वाया न घालवला पाहिजे आपण मित्रांनो. या ठिकाणी अभ्यासक्रम आपला काय आहे त्यानुसारच आपण आपलं मित्रांनो लक्ष ठेवलं पाहिजे. ज्याप्रमाणे अर्जुनाचं लक्ष त्या पक्षाच्या डोळ्यावर होतं, त्याप्रमाणे आपलं लक्ष आपल्या सिलेबस आणि आपल्या अभ्यासक्रमावरच असलं पाहिजे, तरच मित्रांनो आपल्याला यशाचा निशाणा साधता येईल. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे अभ्यास करणं मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं हे कौशल्य विकास आहे आणि ते सरावानच येतं. तुम्ही सराव करत चला आणि जसा जसा तुमचा सराव वाढत जाईल त्याप्रमाणे तुमचा कौशल्य विकास होत जाईल आणि 100% तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमची लाईफस्टाईल सुद्धा बदला मित्रांनो. लाईफस्टाईल म्हणजे काय, तुमचं सकाळी उठणं, झोपणं यामध्ये एक तुम्ही रेग्युलरिटी आणा. म्हणजे सकाळी 5 वाजता उठणं, रात्री 11 वाजता झोपणं. दिवसातून आपल्याला अभ्यास खूप 10 तास करायचा आहे तर किमान 6 तास, ज्या वर जास्त झोप नको. ही लाईफस्टाईल आपली, मित्रांशी गप्पा मारत आहोत तर आपण त्या अभ्यासाबद्दल गप्पा मारत आहोत. एखादा पिक्चर जरी पाहायला गेला तर एखादा इन्स्पायरिंग पिक्चर असेल तर तो पाहायला जा, त्याच्यामुळे तुम्ही मोटिवेट होता असताल. तर अशा तुमच्या लाईफस्टाईल आहेत मित्रांनो, या गोष्टी तुम्ही त्या अंगीकारा, 100% यश तुम्हाला मिळणार आहे. स्मार्ट वर्क करा, मोबाईलचा मी सांगितलं वापर करा, पण गरजेपुरताच वापर करा, सिलेबसनुसार अभ्यास करा, मित्रासोबत अभ्यासक्रमाच्या चर्चा करा, इतर चर्चा या 50 दिवसापुरत्या या 2 महिन्यापुरत्या करू नका. याप्रमाणे जर आपण अभ्यास केला तर मित्रांनो 100% नाही 101% तुम्ही यशस्वी होणार आहेत येणाऱ्या मेगाभरतीमध्ये. मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो गणिताच्या ऑनलाईन क्लास किंवा बुद्धिमत्ता यांचे ऑनलाईन क्लास सध्या नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मला घेणं होत नाही, पण ते ऑफलाईन क्लास लवकरच मी सुरू करणार आहे. मागच्या रविवारी मी एक टेस्ट घेतली होती, त्या टेस्टचे गुण पण मी कदाचित उद्या जाहीर करेल. पहिली 5 स्टुडंटची नावं काढणार होतो त्यांची, तर ते चालू आहे मित्रांनो. आज काम मी पूर्ण करेल आणि उद्या कदाचित संडे कॉमेंट बॉक्स मध्ये त्यांची 5 जणांची नावं सुद्धा जाहीर करेल. अभ्यास करणं सगळ्यात महत्वाचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो. असं म्हणतात ना, किसी चीज को सच्चे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने में एक हो जाती है. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, तर खरंच तुम्ही मनापासून तुमच्या मनात आहे की मला ही पोस्ट मिळवायची आहे आणि खऱ्या मनापासून तुम्हाला ती गोष्ट पाहिजे आहे तर ती गोष्ट 100% तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. फक्त हवी नाही, तुम्हाला हवीच आहे तरच ती गोष्ट मिळणार, या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि पुन्हा तुमच्यासाठी सांगतो मित्रांनो की रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, रुक कर ना बैठ मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. मित्रांनो, आपणा सर्वांना येणाऱ्या स्पर्धा मेगा भरतीसाठी सर्वांना बेस्ट लक. अभ्यास करा, यशस्वी व्हा आणि आपल्याला हवं असलेलं पद या ठिकाणी मिळवा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.